त्यामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकललं जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
ते मालक मालक किती?
तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये अ, प- हे होत गेली, अवनती होत गेली. त्यामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकललं जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
ते मालक मालक किती?
तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये अ, प- हे होत गेली, अवनती होत गेली.